तर कमी वेळामध्ये बघूया आपण ब्लाऊज कटिंग. तर कशा पद्धतीने ती कमी वेळात ब्लाऊज कटिंग झाली पाहिजे. तर मी तुम्हाला याच्या अगोदरचा व्हिडिओ अपलोड केलेलाच का कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग कशी करायची. तर मी अगोदर एक अस्तर कट केलेला. अस्तर कट जे अस्तर आहे ते एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते. तर मी त्यानुसारच अगदी 5 मिनिटामध्ये आपण दुसरा ब्लाऊज पण कटिंग करू शकतो. तर याच्यामध्ये कमी जास्त कसं करायचं आहे मी सांगितले, कारण हा ब्लाऊज होता जो मी कट केला आहे, जे पेपर पॅटर्न मी वापरले तो होता 40 साईजचा. त्याच्यावरून आपण ब्लाऊज कटिंग केली 42 साईजची. तर माझ्या चॅनलला नवीन असाल तर अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि हा जो मोरपंखी ब्लाऊज आहे याचा मी व्हिडिओ अपलोड केलेलाच आहे, तर अगोदर तो जाऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का मी याची कटिंग कशा पद्धतीने केली. तर एकाच व्यक्तीचे दोन ब्लाऊज होते, तर मग मी अशा पद्धतीने कटिंग करते. 2 असू द्या 4 असू द्या, अगोदर मी एक ब्लाऊजची कटिंग करते, त्याच्यानंतर मग आपल्याला सोपं पडतं जास्त ब्लाऊज कटिंग करायला. आता हे एकदम परफेक्ट अशी याची कटिंग झाली, तर याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त कुठंच करायचं नाही. तर आपला पाठीचा भाग हा काढून झालाय, त्याच्यानंतर आपल्याला समोरचा भाग काढायचा आहे, क्रॉसपट्टी काढायची. हालचाल जास्त होत असेल तर तुम्ही टाचन पिनाचा वापर जरी केला तरी पण चालते. तर जेवढं ॲडजस्ट करता येईल आपल्याला तेवढं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे आपल्याला सगळा अस्तर पण वाचून जातं. एकदम फेस टू फेस आपल्याला कटिंग करायची. फक्त आपल्याला ज्यावेळेस अस्तरचा ब्लाऊज असतो आणि आपण मेन फॅब्रिकवर कटिंग करतो त्यावेळेला आपण मेन कपडा जरी मागं पुढं झाला, जास्त कमी जरी झाला तर काही अडचण येत नाही, कारण आपण ते अस्तरची कटिंग एकदम परफेक्ट अशी केलेली असते.
अशा पद्धतीने जवळजवळ हा ब्लाऊज पूर्ण कट झालाय. आता आपण बाही कटिंग करू. 9.5ची आपल्याला घडी घ्यायची, 10ची जरी घडी घेतली तरी चालते, नाहीतर आपण अशा पद्धतीने मोजून घ्यायचे. आता याच्यामध्ये 8.5, पण आपण याच्यामध्ये जास्त घेतलेलं कारण हा 40 साईजचा होता, तर आपण 10चेच घडे घेऊ, म्हणजे कमी जास्त पडायला काहीच नको. त्याच्यामध्ये 2 इंच वाढव झालेला, 10चे घडे घेतले. आता बाही आहे कस्टमरची 10 इंचाची शिवून लागते, तर आपण 11 इंचावर मार्क करायचे, म्हणजे हे 11चं माप एकदम परफेक्ट असं आहे. याच्यामध्ये नॉर्मल कडेने वरचा कपडा निघून जाईल, तर आपल्याला तो काढून टाकायचा आहे. खाली आपण आले समोरच्या बाजूने 3.5 इंच, म्हणजे बाही फिटिंगला व्यवस्थित येते. आणि आता मी दंडघेर बघते, जेवढा दंडघेर आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 ते 2 इंच मिक्स करायचं आहे लूजिंगसाठी. दंडघेर आहे 6 इंच, त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण करणार आहोत बाही कटिंग. तर मी हर एक व्हिडिओमध्ये सांगते का आपल्याला इथं जॉईंट द्यायचं आहे, 2च लेअर आहेत तिथं आपण जॉईंट देऊन घेऊ. तर बाही कटिंग पण एकदम परफेक्ट असे झाले. आता आपण बघूयात मेन फॅब्रिकवर याची कटिंग. तर सगळ्यात अगोदर आपण बाही कट करू. दोन्ही साईडला काट आलेत, तर आपल्याला बाहीला नक्कीच कापड कमी पडणार. तर आपण अगोदर काय करायचं आहे, मी याला आकार देऊन घेत नाही बाहीचा, कारण तुम्ही बघू शकता एवढा याच्यामध्ये आपले बाही बसणार नाही. इकडून आपल्याला ह्या साईडने जॉईंट द्यावंच लागेल. तर मग मी काय करते, जेवढी याची उंची आहे त्यानुसार मी याला कट करून टाकते आणि नंतर जॉईंट दिल्याच्या नंतर मग बाही याची कटिंग करूया. तर आपल्याला आता काट पण आले पाहिजे जॉईंट देताना, ते कसे आले पाहिजे ते पण तुम्हाला मी सांगते. हे आहे पाठीचा भाग, आता आपण काढूया. पाठीचा भाग काढल्याच्या नंतर आपल्याला कड्याच्या बाजूने कपडा निघतो, तर त्याच्यामधूनच आपल्याला ते काट जॉईंट द्यायला ठेवायचे बाहीसाठी. तर बघा अशा पद्धतीने मी हा पाठीचा भाग इथं ठेवला. इथं जेवढं निघतं तेवढं आपण जॉईंटला वापरून टाकायचं आहे.
आता मी हे सगळंच असं कट करते, म्हणजे मला बाहीला कामा येईल. आता हा झाला आपला पाठीचा भाग. हे जॉईंटसाठी झालं बाहीला, आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता आपण घेऊ फ्रंट भाग कटिंग. तर हा भाग आपण इथं ठेवू. खाली आपल्याला कधी पण चेक करायचे दोन्ही लेअर आल्यात का नाही. कधी सभागती होऊ शकतं आपल्याकडून पण. आता आपण क्रॉस पट्टी एक कट करू. जर तुम्हाला एकाच वेळेला एक सोबत सगळं मापं टाकून घ्यायचे असतील आणि नंतर आपल्याला कटिंग करायचे असेल तरी पण जमतं. मग टाचन पेनचा वापर करायचा आहे, पण कॅमेऱ्यामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी बसत नाही का जे मला तुम्हाला दाखवायचं आहे. त्याच्यामुळं मग मला एक एक पार्ट हा कट करावा लागतो आणि कापड सारखं मला हालचाल करावे लागते. तर तसं काहीच होत नाही, कारण ज्यावेळेस आम्ही कटिंग करतो तर मग जर व्हिडिओ काढायचा नसेल तर एका वेळेला सगळं मापं टाकून घ्यायचे आणि नंतर टाचन पिन लावायची आणि एक सोबत सगळ्या याची कटिंग करून ठेवायची. म्हणजे आपल्या लक्षात येतं आपण कुठल्या याच्यामध्ये काय कुठल्या कापडामध्ये आपण काय ॲडजस्ट केलं आहे. पुन्हा एकदा सांगते, माझे दोन चॅनल आहेत, वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने एक माझा नवीन चॅनल आहे. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा मी दोन्ही चॅनलवर माझे वेगवेगळेच कामं दाखवते, हेच काम मी दुसऱ्या चॅनलवर अजिबात टाकीत नाही. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.